नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शेवंत आपलं सरसे स्वागत करत आहे. आज दिनांक 23 एप्रिल 2025, वार बुधवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज फुलांच्या दरामध्ये आपल्याला पुन्हा एकदा घसरण होताना पाहायला मिळते. त्याचबरोबर कोथिंबीरीचे दर जे आहेत ते बरेच दिवसापासून स्थिर असलेले पाहायला मिळतात. तर आणखी काही भाजीपाल्यांच्या तसेच फळांच्या दरामध्ये काय बदल झालेले पाहायला मिळतात का हे आपण पाहणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील शेतमालाचे दर हे आपल्याला घरबसल्या पाहायला मिळतील. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करा, जेणेकरून शेतमालाचे दर रोजच्या रोज आपल्या शेतकरी बांधवांना पाहायला मिळतील. झेंडूची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. झेंडूसाठी साधारणतः दर जे आहे ते 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 15 ते 20 रुपयापासून देखील झेंडूचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये झेंडूचे दर जे आहेत ते साधारणतः 40 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. शेवंतीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शेवंतीसाठी साधारणतः 90 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 50 रुपयापासून देखील आपल्याला शेवंतीचे दर पाहायला मिळतात. तुकडा गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये तुकडा गुलाबसाठी साधारणतः दर जे आहे ते 80 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 40 रुपयापासून तुकडा गुलाबचे दर पाहायला मिळतात. अस्टरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये अस्टरसाठी साधारणतः 80 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 40 रुपयापासून अस्टरचे दर पाहायला मिळतात. गुलछडीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये गुलछडीसाठी साधारणतः दर जे आहे ते 100 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 60 रुपयापासून गुलछडीचे दर पाहायला मिळतात. पासलीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये पासलीसाठी साधारणतः दर जे आहे ते 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 4 ते 5 रुपयापासून पासलीचे दर पाहायला मिळतात. गुलछडी स्टिकची आवक पाहू शकता चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये डबल स्टिक गुलछडीसाठी साधारणतः दर जे आहे ते 120 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 80 रुपयापासून गुलछडी स्टिकसाठी दर पाहायला मिळतात. जिप्सी फुलाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये जिप्सी फुलासाठी साधारणतः दर जे आहे ते 120 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 80 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. लाल डच गुलाबची क्वालिटी पाहू शकता चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 120 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 60 रुपयापासून डच गुलाबचे दर पाहायला मिळतात. कलर गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 200 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 100 रुपयापासून दर पाहायला मिळतात. सनफ्लॉवरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 150 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 80 रुपयापासून दर पाहायला मिळतात.
जरबेराची आवक पाहू शकता, मोठ्या प्रमाणात जरबेराची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते 20 रुपयापासून देखील विक्री होताना पाहायला मिळतात. पिंगडीजीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापासून पिंगडीजीचे दर पाहायला मिळतात. इंदोर बटाट्यांची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये इंदोर बटाट्यांसाठी साधारणतः 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 18 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता, तर चांगल्या क्वालिटीमध्ये इंदोर बटाट्यांचे दर जे आहेत ते 20 रुपयापर्यंत पाहायला मिळतात. आग्रा बटाट्यांच्या क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये आग्रा बटाट्यांसाठी साधारणतः दर जे आहे ते 18 रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. तर एका दुसऱ्या वक्कलसाठी साधारणतः 20 रुपयापर्यंत देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर हलके माल जे आहे ते साधारणतः 14 ते 15 रुपयापासून देखील विक्री होताना पाहायला मिळतात. कांद्यांची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये कांद्यांसाठी साधारणतः दर जे आहे ते 13 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके मालासाठी साधारणतः 10 रुपयापासून देखील दर पाहायला मिळते. आवक पाहू शकता, तर आवक देखील स्थिर असलेली पाहायला मिळते. तर लहान साईजमध्ये साधारणतः 6 ते 7 रुपयापर्यंत दर या ठिकाणी आपल्याला लहान साईजमध्ये चिंगळी कांद्यासाठी पाहायला मिळतात. आवक पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये कांद्याची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दर हे आपल्याला थोडेसे स्थिर असलेले पाहायला मिळतात. पालकची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये पालकसाठी साधारणतः दर जे आहे ते 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 6 रुपयापासून देखील आपल्याला पालकचे दर पाहायला मिळतात. कोथिंबीरची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये कोथिंबीरसाठी साधारणतः दर जे आहे ते 8 रुपयापर्यंत गावरान कोथिंबीरसाठी दर पाहायला मिळते. हलक्या मालासाठी साधारणतः 4 ते 5 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. मेथीची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये मेथीसाठी साधारणतः दर जे आहे ते 15 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे आहे ते साधारणतः 6 ते 7 रुपयापासून देखील आपल्याला विक्री होताना पाहायला मिळतात. दोडक्याची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये दोडक्यासाठी साधारणतः 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते 15 ते 20 रुपयापासून देखील आपल्याला विक्री होताना पाहायला मिळतात. टोमॅटोची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटोसाठी साधारणतः दर जे आहे ते 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 5 रुपयापासून देखील आपल्याला टोमॅटोचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता, दिवसेंदिवस आपल्याला टोमॅटोचे दर जे आहेत ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. तर आवकही आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. गाजरची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये गाजरसाठी साधारणतः दर जे आहे ते 16 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापासून देखील आपल्याला गाजरचे दर पाहायला मिळतात. फाफडाची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. फाफडासाठी साधारणतः दर जे आहे ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 25 रुपयापासून देखील आपल्याला फाफडाचे दर पाहायला मिळतात. आवक जास्त आहे, त्याचबरोबर दरामध्ये आज घसरण झालेली पाहायला मिळते. कारल्याची आवक पाहू शकता चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये. कारल्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 35 ते 38 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 25 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तोतापुरी कैरीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये
तुटलं बिटलं तर आहे परत जीव
25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 15 रुपयापासून देखील आपल्याला कैरीसाठी दर पाहायला मिळतात. भुईमुग शेंगाची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. साधारणतः दर जे आहे ते 50 ते 55 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 40 रुपयापासून भुईमुग शेंगाचे दर पाहायला मिळतात. बिटांची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. बिटासाठी साधारणतः 8 ते 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 5 रुपयापासून बिटाचे दर पाहायला मिळतात. शिमला मिरचीची आवक पाहू शकता चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये. शिमला मिरचीसाठी साधारणतः दर जे आहे ते 40 ते 45 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 15 ते 20 रुपयापासून देखील आपल्याला शिमला मिरचीचे दर पाहायला मिळतात. आवक मार्केटमध्ये कमी झाल्यामुळे दरामध्ये वाढ झालेली पाहायला मिळते.
काय केलंय?
काकडीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. काकडीसाठी साधारणतः दर जे आहे ते 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे आहे ते 8 ते 10 रुपयापासून देखील आपल्याला विक्री होताना पाहायला मिळतात. तर हे चायना काकडीचे दर हे आपल्याला साधारणतः 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. वाटाण्याची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. वाटाण्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 60 रुपयापर्यंत, 60 ते 65 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. हलक्या क्वालिटीमध्ये 40 ते 45 रुपयापासून देखील आपल्याला वाटाण्याचे दर पाहायला मिळतात. बीन्सची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 50 ते 55 रुपयापर्यंत उच्चांकी दर बीन्ससाठी पाहायला मिळते. हलकी माल जे आहे ते साधारणतः 40 ते 45 रुपयापासून देखील आपल्याला विक्री होताना पाहायला मिळतात. वांग्यांची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 10 ते 12 रुपयापासून देखील आपल्याला वांग्यांचे दर पाहायला मिळतात. भेंडीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. भेंडीसाठी साधारणतः दर जे आहे ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 12 ते 15 रुपयापासून देखील आपल्याला भेंडीचे दर पाहायला मिळतात. राजमाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये राजमासाठी साधारणतः दर जे आहे ते 50 ते 55 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे आहे ते साधारणतः 40 ते 45 रुपयापासून देखील विक्री होताना पाहायला मिळतात.
शेवग्याची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. शेवग्या शेंगासाठी साधारणतः दर जे आहे ते 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापासून देखील शेवग्याचे दर पाहायला मिळतात. डांगरची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. डांगरसाठी साधारणतः दर जे आहे ते 8 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 4 ते 5 रुपयापासून डांगरचे दर पाहायला मिळतात. चवळीची आवक पाहू शकता. चवळीच्या शेंगासाठी साधारणतः दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 25 ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 15 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. पुणेरी गवारीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते 40 ते 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून पुणेरी गवारीचे दर पाहायला मिळतात. पावट्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पावट्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 60 ते 65 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 45 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतोय. वालगेवडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वालगेवड्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. हलक्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापासून वालगेवडीचे दर पाहायला मिळतात. काळ्या भारताच्या वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. हलक्या क्वालिटीमध्ये 14 ते 15 रुपयापासून दर पाहायला मिळतोय. जळगाव वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये जळगाव वांग्यासाठी 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 15 रुपयापासून दर पाहायला मिळतात. कोबीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 4 ते 5 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 3 रुपयापासून कोबीचे दर पाहायला मिळतात. फ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये फ्लावरसाठी साधारणतः दर जे आहे ते 15 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 7 ते 8 रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. आल्याची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः 22 ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापासून देखील आपल्याला आल्याचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता मार्केटमध्ये आवक देखील आपल्याला मोठ्या प्रमाणात झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर हलके माल जे आहे ते आपल्याला मोठ्या प्रमाणात आवक असल्यामुळे चांगल्या मालाला देखील आपल्याला दर जे आहे ते साधारणतः 25 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. सुटकॉनच्या क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः 16 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 8 ते 10 रुपयापासून देखील आपल्याला सुटकॉनचे दर पाहायला मिळतात. आवक आज मोठ्या प्रमाणावरती वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दर ही आपल्याला साधारणतः 16 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. पपईची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. पपईसाठी साधारणतः दर जे आहे ते 15 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 5 ते 6 रुपयापासून देखील आपल्याला पपईचे दर पाहायला मिळतात.
टरबूजची आवक पाहू शकता. तर आज थोडीशी मार्केटमध्ये आवक टरबूजची कमी झालेली पाहायला मिळते. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः 15 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः 5 ते 6 रुपयापासून देखील आपल्याला विक्री होताना पाहायला मिळतात. आवक पाहू शकता, तर आवक कमी झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला वाढ झालेली पाहायला मिळते. पेरूची आवक पाहू शकता चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये. पेरूसाठी पिंक तायवान पेरूसाठी साधारणतः दर जे आहे ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते 10 रुपयापासून देखील आपल्याला विक्री होताना पाहायला मिळतात. मोसंबीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. मोसंबीसाठी साधारणतः दर जे आहे 28 ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 15 रुपयापासून देखील आपल्याला मोसंबीचे दर पाहायला मिळतात. डाळिंबची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. डाळिंबसाठी साधारणतः दर जे आहे ते 300 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 100 ते 110 रुपयापासून देखील आपल्याला डाळिंबचे दर पाहायला मिळतात. कलिंगडची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. कलिंगडसाठी साधारणतः दर जे आहे ते 13 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 5 रुपयापासून देखील आपल्याला कलिंगडचे दर पाहायला मिळतात. लिंबांची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. लिंबांसाठी साधारणतः दर जे आहे ते 90 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 60 ते 65 रुपयापासून देखील आपल्याला लिंबांचे दर पाहायला मिळतात.